नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला शेवेचा चमचमीत उपमा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. 2 कांदे, 3 मिरच्या, 2 टमाटर, थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता आणि ही बारीक शेव आहे. चला तर आपण हे सर्व व्यवस्थित चिरून घेऊया, कांदे, टमॅटो, मिरची वगैरे, आणि तुम्हाला चिरून आल्यावर दाखवते मी काय करायचं. इथे मी एक छोटंसं पातेलं घेतलं आहे, त्याच्यात थोडं तूप टाकलं आहे आणि गॅस लावून घेतलं आहे. हे मी आता शेव थोडी भाजून घेणार आहे. जसं आपण रव्याचा उपमा करतो तसंच करायचं आहे, पण थोडंसं चेंज आहे. व्यवस्थित ही शेव भाजून घ्यायची, मंद आचेवर घ्यायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची, टमाटर तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, असं काही नाही. अगदी साधं सोपं सरळ रेसिपी आहे, खूप वेळ लागत नाही. तुमचं जर साहित्य ऑलरेडी तुम्ही कटिंग करून ठेवलं असेल तर 10 मिनिटातच हे रेसिपी रेडी होते. बघा तर मग आता ही शेव मी भाजून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढले. याला तेल टाकून घेऊया, फोडणीची तयारी करूया. एक 1.5 पळी तेल टाकलंय मी. त्यात मोहरी, 1 चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली पाहिजे. बघा आपली मोहरी चांगली तडतडली. आता त्यात जिरं टाकूया, 1 चमचा जिरं. जिरं पण चांगलं फुललं पाहिजे. त्यानंतर थोडंसं हिंग, हिंग टाकलं.
आता कांदा आणि मिरची टाकले, मिरची तुमच्या आवडीनुसार टाका. आता हे दोन्ही चांगलं परतवून घेऊया, थोडंसं लाल होईपर्यंत. गॅस मिडियम ठेवायची आणि यात कढीपत्ता टाकूया आणि हे चांगलं मीडियम गॅसवर कांदा लाल होईपर्यंत परतवून घेऊया. चला आता आपला कांदा बघा थोडासा लाल झालेला आहे. यावेळेस याच्यात हे मी शेंगदाणे टाकले. तुमच्या आवडीनुसार जास्त कमी जास्त तुम्ही शेंगदाणे करू शकता. मीठ टाकते चवीपुरतं आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो, हेही चांगलं 3-4 मिनिटं परतवून घेऊया. थोडीशी चवीपुरती साखर टाकूया आणि हेही लाल होईपर्यंत चांगलं परतवून घेऊया. चला आता बघा कांदा टोमॅटो सर्व चांगलं एकजीव झालेला आहे. आता आपण ही शेव टाकून घेऊया भाजलेली आणि ह्याच्यातच चांगली मिक्स करून घेऊया. ते बघा मंद आच करून घ्यायची, एकदम गॅस बारीक करून हे सर्व एकजीव करून घ्यायचं. किती छान कलरफुल दिसतंय बघा, खूपच सुंदर होते ही रेसिपी, एकदा नक्की करून बघा. प्रयत्न आहे चालू, प्रयत्न आहे की तुम्हाला साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी दाखवायची. मला रेसिपी कशी वाटली तेही नक्की कळवा. हे झालं एकजीव करून, सर्व आता एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया, नॉर्मल गरम पाणी टाकूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं लागतंय तसं पाणी ॲडजस्ट करायचं. मला थोडीशी लबलबीतच लागतं म्हणून मी जरा पाणी थोडंसं जास्त टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तर हे 2 मिनटं झाकण देऊन शिजवून द्यायचं. हा बघा, हा आता आपला उपमा रेडी आहे. किती सुंदर दिसतोय बघा. आणि यावेळेस आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हा माझा झटपट होणारा उपमा तुमच्यासाठी रेडी आहे. हा तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, share करा, कमेंट करा आणि मला माझ्या चॅनलला subscribe करा. Thank you.